नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव, टोमॅटो मार्केट रेट टुडे, आज के टोमॅटो दाम. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, महाराष्ट्रात आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट आहे पनवेल या ठिकाणी. तसेच हिंगणामध्ये सुद्धा आज चार हजार रुपये प्रति क्विंटल म्हणजेच सरासरी चाळीस रुपये किलोचा टोमॅटो आजचा बाजारभाव. महाराष्ट्रात सरासरी टोमॅटो बाजारभाव पंधरा ते तीस पस्तीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील टोमॅटोचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असेल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहोत टोमॅटो मार्केटने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा फायदा झाल्याचं बघायला मिळत आहे. चाळीस रुपये पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव गेले तर शेतकऱ्यांना परवडणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट, पहिलं मार्केट जे आहे मुंबई मार्केट, दोन हजार चारशे साठ क्विंटल अवकाळी सोळाशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये सरासरी बाजारभाव सोळा ते बावीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट पुणे मार्केट सोळाशे तेवीस क्विंटल अवकाळी सहाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये सरासरी दर सहा रुपये ते पंधरा रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर सोलापूर मार्केट चारशे साठ क्विंटल अवकाळी तीनशे ते अठराशे रुपये सोलापूरमध्ये आज बाजारभाव थोडासा आपल्याला कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. पनवेल टोमॅटो मार्केट आठशे पंचावन्न क्विंटल अवकाळी दोन हजार ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आज पनवेलमध्ये सुद्धा बाजारभाव थोडेसे कमी झालेले आहे. चंद्रपूर मार्केटमध्ये सहाशे ऐंशी क्विंटल अवकाळी बाराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर मार्केटमध्ये सरासरी बाजारभाव बारा ते वीस रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे नागपूर मार्केट पाचशे क्विंटल अवकाळी तीन हजार ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर मार्केटमध्ये सरासरी दर तीस ते बत्तीस रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट पुणे पंधराशे, पुणे पिंपरी दोन हजार, नागपूर बत्तीसशे, वाई पंधराशे, कामठी तीन हजार, हिंगणा चार हजार, पनवेल पंचवीसशे, मुंबई दोन हजार, सोलापूर एकवीसशे, जळगाव पंचवीसशे, नागपूर तीन हजार, भुसावळ तीन हजार रुपये प्रति क्विंटल, अकलूज दोन दोन हजार, अमरावती बत्तीसशे, पुणे पंधराशे, पुणे पिंपरी दोन हजार, नागपूर बत्तीसशे, वाई पंधराशे, कामठी तीन हजार, हिंगणा चार हजार, पनवेल पंचवीसशे, मुंबई दोन हजार, सोलापूर एकवीसशे, कोल्हापूर पंधराशे, छत्रपती संभाजीनगर बावीसशे, त्याचबरोबर पाटण चौदाशे पन्नास, खेड चाकण पंधराशे, श्रीरामपूर पंधराशे, राहता बाराशे पन्नास, कळमेश्वर पस्तीसशे रुपये, रामटेक पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आजच्या मितीला महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर.